कोल्हार येथे जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं संक्रांतीनिमित्त खास महिलांसाठी भव्य हळदीकुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरले डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि धनश्रीताई विखे यांचा सहपत्नीक ग्लॅमरस रॅम्पवॉक, ज्याने उपस्थितांना विशेष आनंद दिला. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महिला सक्षमीकरण विषयक चर्चा तसेच पारंपरिक पोशाखातील रॅम्प वॉकनं कार्यक्रमात रंगत आणली. डॉक्टर विखे पाटील दाम्पत्याने उपस्थित महिलांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देत महिलांच्या सामाजिक योगदानाचं कौतुक केलं.
क्या बात है! क्या बात है, क्या बात है! वाह, क्या बात है! बहुत अच्छे, बहुत अच्छे, व्हेरी गुड.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जनसेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आणि महिला सहभागामुळे कार्यक्रमाला विशेष स्वरूप प्राप्त झाले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.